जय हिंद विद्यार्थ्यांनो. साहित्य मंथन भाग 1 या पुस्तकातील पहिली कविता, पद्य विभाग, पहिली कविता महदंबेचे धवळे याचा आपण आज इथं अभ्यास करणार आहोत. कवयित्री आहे महदंबा, इसवी सन 1228 ते 1303. महदंबा ही श्री चक्रधरांची शिष्या होती. तिचे मूळ नाव रुपाबाई असे होते. चक्रधरांनी तिचे आंतरिक गुण जाणून तिचे नाव महदाईसा असे ठेवले. पुढे केशवदासांनी रचलेल्या रत्नमाला स्तोत्रम या संस्कृत काव्यात त्या महदंबेने श्रीकृष्णाची जी गीते रचली त्यांना धवळे असे म्हणतात. या धवळ्यांचा पूर्वार्ध इसवी सन 1286 म्हणजेच ज्ञानेश्वरीच्या आधी, तर उत्तरार्ध सन 1312 पूर्वी रचण्यात आला. त्यामुळे प्राचीन मराठी कवितेचे सुंदर रूप धवळ्यातून दिसते. एकदा चक्रधरांचे गुरु गोविंद प्रभू यांनी श्रीकृष्ण विवाहोत्सव केला. त्यावेळी महदंबेला गाणी गाण्यास सांगितले. त्यावेळी तिने उत्स्फूर्तपणे जी गीते रचून गायली ती गीते म्हणजेच धवळे होय. या धवळ्यातून श्रीकृष्ण व रुक्मिणी यांच्या विवाहाचे वर्णन येते. रुक्मिणीचे व श्रीकृष्णाचे एकमेकावर प्रेम होते, परंतु रुक्मिणीचा भाऊ रुक्मी याने आपल्या बहिणीचा विवाह चैद देशाचा राजा शिशुपालाशी ठरविला. त्यामुळे रुक्मिणीच्या मनाची झालेली अवस्था प्रस्तुत धवळ्यातून दिसून येते. विद्यार्थ्यांनो, 12व्या शतकात महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात महानुभाव पंथ उदयाला आला. या महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी, ज्यांच्या लीळा आपण आता अभ्यास केल्या आहेत, त्याच महानुभाव पंथातली ही स्त्री कवयित्री जिचं नाव महदंबा, हिला महदाईसा किंवा रुपाईसा, रुपाबाई असे म्हणून ओळखले जाते. ही चक्रधरांची अत्यंत आवडती शिष्या होती.
मदाईसा असे नाव ठेवले होते. याच महानुभाव पंथातील आणखीन एक पंडित केसोबास यांनी रत्नमाला स्तोत्रम हे संस्कृत काव्य लिहिले आणि त्या काव्यात तिच्या नावाचं मदाईसाचं महदंबा असं तिचं नाव बदललं आणि महदंबा असं त्या पुस्तकात किंवा त्या काव्यामध्ये महदंबा असं नाव तिला दिलं आणि तेव्हापासून मदाईसाची ती महदंबा झाली. महदंबेला आद्य मराठी कवयित्रीचा मान दिलेला आहे. असे का? कारण 12व्या शतकाच्या अगोदर म्हणजे महानुभाव पंथाच्या अगोदर कुठलीही स्त्री कवयित्री झालेली नाही. कुठल्याही एका स्त्रीने काव्य लिहिलं नाही. पहिल्यांदा काव्य लिहिणारी पहिली मराठी साहित्यातली स्त्री म्हणजेच महदंबा. आणि म्हणून महदंबेला मराठी साहित्यातली पहिली आद्य कवयित्री हा मान मिळालेला आहे. महदंबेनी जे काव्य लिहिलेलं आहे त्याला किंवा जी कविता म्हणजेच काव्य लिहिलं त्याला धवळे म्हणून ओळखलं जातं. हे धवळे श्रीकृष्णावर तिनं लिहिलेले आहे. ती कृष्णाची भक्त होती. या धवळ्यांची रचना 1286 म्हणजे ज्ञानेश्वरीच्या अगोदर, ज्ञानेश्वरीपेक्षाही प्राचीन काव्य हे धवळे आहे. म्हणजे धवळे हे ज्ञानेश्वरीपेक्षा पूर्वी काव्य त्यावेळी कसं होतं आणि मराठी कविता कशा पद्धतीने होत्या हे आपल्याला धवळे या काव्यातून दिसून येतं. एकदा गुरु चक्रधर स्वामी आणि गुरु गोविंद प्रभू, चक्रधर हे संस्थापक होते महानुभाव पंथाचे, तर गोविंद प्रभू हे मूळ पुरुष म्हणून ओळखले जातात. चक्रधरांच्या नंतर महानुभाव पंथ पुढे गोविंद प्रभूंनी चालविलेला आहे. तर चक्रधर आणि गोविंद प्रभू या दोन्हींनाही महदंबेनी आपले गुरु मानलेलं होतं आणि तिचा आवाज महदंबेचा खूप गोड होता. एकदा दोन्ही गुरूंनी तिला बोलावलं आणि आश्रमामध्ये श्रीकृष्ण विवाहोत्सव साजरा केला जात होता. त्या विवाहोत्सवात तू करवली आहेस, तू कृष्णाची करवली आहेस, नवऱ्याबरोबर जी असते तिला करवली म्हणतात, ती करवली तू आहेस आणि तेव्हा तू कृष्णाची गाणी म्हण असं तिला सांगितलं.
तिनं या अगोदर कधी गाणी म्हटली नव्हती. तिला जी काय कृष्णाची ती भक्ती करत होती, कृष्णाची ती भक्त होती, त्यामुळे तिला जी गाणी सुचली ती गाणी तिने उत्स्फूर्तपणे अतिशय सुंदरपणे म्हणून दाखवली. त्याच गाण्यांना धवळे असे म्हणतात. विवाहाच्या वेळी म्हटली गेलेली गाणी म्हणजेच धवळे. या धवळ्यातून महदंबेने श्रीकृष्ण व रुक्मिणी यांच्या विवाहाचे वर्णन केले. श्रीकृष्णाचा शी तिच्या विवाह होईपर्यंतच्या सगळ्या अवस्था तिनं या धवळ्यामधून दाखवलेल्या आहेत. 149 धवळे आहेत. 149 धवळे तिने लिहिलेले आहेत आणि यात सगळं श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचं जीवन चरित्र यात आलेलं आहे. तर रुक्मिणीचा भाऊ हा रुक्मी ही कौंडिन्यपुराची राजकन्या होती, भीमक राजाची कन्या. आणि या भीमक राजाने आपल्या मुलीचा विवाह आपल्या मुलाला संमत घेऊन तिच्या मित्राशी ठरवला होता. भीमक राजाला दोन मुलं, एक रुक्मिणी आणि तिच्या भावाचं नाव रुक्मी. या रुक्मीने त्याचा मित्र शिशुपाल याच्याशी तिचं लग्न ठरवलं होतं. शिशुपाल हा चैदी देशाचा राजा होता, पण शिशुपाल हा क्रूर होता. त्याचे गुण काही चांगले नव्हते, संस्कार चांगले नव्हते, त्याचं चरित्र चांगलं नव्हतं आणि हे रुक्मिणीला सगळं माहित होतं. म्हणून रुक्मिणी उदास झाली. रात्रंदिवस ती कृष्णाची भक्ती करत असे. कृष्ण कृष्ण कृष्ण, कृष्णाचं नाम मुखी घेणे, कृष्णाचं स्मरण चिंतन करणे, कृष्णाचंच गुणगान ऐकणे कानाने. पूजा करत होती. तर श्रीकृष्णाला, भगवान श्रीकृष्णाला हे सगळं माहित होतं, पण रुक्मिणीला हे माहित नव्हतं की श्रीकृष्णाला पण माझ्यावर प्रेम आहे. पण तिच्या भावाने जेव्हा तिचं लग्न शिशुपालाशी ठरवलं तेव्हा ती फार उदास झाली, खिन्न झाली.
तिच्या या उदास आणि खिन्न अवस्थेचं वर्णन इथे या कवितेत आलेलं आहे. इथे तीन धवळे तुम्हाला अभ्यासाला आहेत आणि या तीन धवळ्यातून रुक्मिणीच्या मनाची अवस्था, तिची तगमग, तिची तळमळ व्यक्त झालेली आहे. विद्यार्थी मित्र, आता आपण धवळ्यांचा अभ्यास करूया. रुक्मिणी सखिया ते पुसे वृत्तांतु, काय बोलणे होय रावळा आतू. काय बोले माता पिता, काय बोले तो रुक्मिया भाई. शिशुपाळू वरली ती ऐसे बोलणे आहे ते याच्या ठाई. शिशुपाळू वरू ऐसे ऐकले बाळा, शमू पातली नीरा झाली व्याकुळा. स्मरिले कृष्णराव देवा, संकष्टी पडिले थोरी. तू एकू वाचोन या सोडविता, अनु नाही अवधारी. हृदयी धाकू तवतिये लागली चिंता, भक्त बंध छेदना मने राखो. शिशुपाळ बंदिसाळ चुकवी, दाखवी आपुले श्री चरणा. तर बघा, रुक्मिणी आपल्या सख्यांना वृत्तांत विचारते. रुक्मिणी सखिया ते पुसे वृत्तांतु. रुक्मिणी ही एक राजकन्या होती, दिसायला अतिशय सुंदर, रूपवती, गुणवती, सौंदर्यवती, सर्व गुण संपन्न होती. कोणीही तिच्याकडे बघितलं तर तिच्याकडे आकर्षित झालं असत. बाजूला मी एक रुक्मिणी आणि श्रीकृष्णाचा फोटो लावलेला आहे. रुक्मिणी अतिशय सुंदर होती, तिचं रूप तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता. आणि ती कृष्णाची भक्त होती. रुक्मिणीच्या कानावर बातमी आली की तिचं लग्न शिशुपालाशी ठरलंय. तेव्हा ती आपल्या सखिया ते, सखिया म्हणजे मैत्रिणी, तिच्या राजवाड्यातील दासदासी मैत्रिणी यांना ती विचारू लागली. पुसे वृत्तांतु, वृत्तांत म्हणजे बातमी, पुसे म्हणजे विचारणे, काय बातमी आहे असं ती विचारू लागली. काय विशेष बातमी आहे माझ्याबद्दल, मी ऐकलेली आहे, तुम्हाला माहित आहे का, असं ती विचारू लागली. काय बोलणे होय रावळा आतू.
काय बोलणं चाललेलं आहे राऊळा आत? राऊळ म्हणजे राजवाडा. खर तर राऊळाचा अर्थ काय बोलणे होय राऊळ आतू. राजवाड्यात काय बोलणं चाललेलं आहे माझ्याबद्दल, तुम्हाला काय बातमी आहे का, असं ती विचारू लागली. काय बोले माता पिता, काय बोले तो रुक्मिया भाई. माझे आई वडील काय म्हणत होते? माता पिता, माझे आई वडील काय बोलत आहेत? काय बोले तो रुक्मिया भाई, माझा भाऊ, त्याचं नाव रुक्मी, माझा भाऊ रुक्मी काय बोलतोय, काय चर्चा करतोय काय माझ्याबद्दल, माझे आई वडील काय माझ्याबद्दल बोलत आहेत. शिशुपाळू वर येले, शिशुपाळू वर लिती ऐसे बोलणे आहे तेयाच्या ठाई. आणि तिला सख्यांच्याकडून कळलं की शिशुपाळ, चैदी देशाचा राजा शिशुपाळ याच्याशी तिचा विवाह होणार आहे. वरिये नीती, शिशुपाळाला तिनं आता वरलं पाहिजे, म्हणजे शिशुपाळ तिचा वर आहे. शिशुपाळ हा तिला वर म्हणून त्याची निवड झालेली आहे. असं बोलणं आहे तेयाचा ठाई. भावाच्या मनामध्ये शिशुपाळाशी माझा विवाह व्हावा असं भावाच्या मनात आहे हे तिला समजलं. ती आपल्या सख्यांना वृत्तांत विचारते आणि मग तिला कळली बातमी की माझा विवाह शिशुपालाशी माझा भाऊ करून देणार आहे. हे ऐकल्याबरोबर रुक्मिणीला फार वाईट वाटलं. शिशुपाळू वरू ऐसे ऐकले बाळा, शमू पातली निरा झाली व्याकुळा. शिशुपाळ वरू, शिशुपाळ नवरा असं हिनं ऐकलं. बाळा म्हणजे या बालिकेने ऐकलं, ऐकिले, ऐकलं, या बालिकेने ऐकलं, बालिका म्हणजे मुलगी, हिनं ऐकलं. श्रमू पातली निराश झाली व्याकुळा. श्रमू पातली दुःखी झाली, श्रमू पातली म्हणजे दुःखी झाली, निरा झाली व्याकुळा.
दुःखी कष्टी झाली, व्याकुळ झाली आणि डोळ्यामध्ये पाणी आलं. निरा नीर पाणी, डोळ्यात टचकन पाणी आलं, डोळे भरून आले, दुःखी कष्टी झाली, तळमळू लागली. अरे रे रे, काय माझा विवाह कोणाशी होणार? जे मी मनात सुद्धा ज्याचं नाव कधी घेतलं नाही, ज्याचं नाव माझ्या ओठावर कधी आलं नाही, तो माझा पती होणार. मी इतकी देवाची भक्ती करते, इतकी मी कृष्ण भक्त असून सुद्धा हे परमेश्वरा, शिशुपाळासारखा वर माझ्या नशिबी यावा, याचं तिला खूप वाईट वाटलं. दुःखी झाली, कष्टी झाली, डोळ्यात टचकन पाणी भरून आलं. स्मरिले कृष्णराव, श्रीकृष्णाचा धावा करू लागली. स्मरिलो, स्मरण करू लागली. कृष्ण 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 असा कृष्णाचा धावा करू लागली, कृष्णाचं नाव घेऊ लागली. देवा संकष्टी पडिले थोरी, हे कृष्ण देवा, आज माझ्यावर खूप मोठं संकट पडलं आहे. संकष्टी म्हणजे संकट, संकट पडलेलं आहे. थोरी म्हणजे मोठं, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. मुलगी ही आई वडिलांच्या घरी अतिशय व्यवस्थित आणि सुखी असते. खरी काळजी तिची नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर असते आणि माझा विवाह शिशुपाळाशी होणार. देवा, माझ्या ध्यानी मनी सुद्धा नाही त्याचं नाव. मला हा विवाह नको, काय करू देवा, मला कायच कळत नाही. आज माझ्यावर फार मोठं संकट आलेलं आहे. थोरी थोरी म्हणजे मोठं संकट माझ्यावर कोसळलं. तू एक वाचोनिया सोडविता अनु नाही अवधारी. हे कृष्णा, हे कृष्णा माधवा, तू एक वाचोनिया, तुझ्याशिवाय एकट्याशिवाय मला सोडविणारा दुसरा कुणी नाही. अनु नाही अवधारी, आणि दुसरा कुठलाही मला या संकटातून सोडवणारा नाही. दुसरा कुणीही मला या सोडविणारा, संकटातून सोडविणार नाही. अवधारी म्हणजे मन. अवधारी याचा अर्थ मन. माझ्या मनाची इतकी वाईट अवस्था झालेली आहे, मन अस्थिर झालेले आहे आणि या माझ्या मनाला आणि मला या संकटातून सोडवणारा तूच एक आहेस, तूच त्राता आहेस, तूच तारणहार आहेस, तूच जगत पालक आहेस. कृष्णा, यावेळी तू धाव आणि मला याच्यातून सोडव, असं ती कृष्णाचा धावा करू लागली. हृदय धाकुतवती लागली चिंता, भक्त बंद छेदना म्हणे राखो अनंत. हृदय धाकू, तिच्या हृदयामध्ये धाक म्हणजे संकट निर्माण झालं, हृदयामध्ये भीती भरली, तिच्या भीती निर्माण झाली. काय करायचं आता, जर शिशुपालाशी माझा जबरदस्तीने विवाहच करण्यात आला, लग्नच झालं तर मी काय करायचं? तव तिये लागली चिंता, आता तिला त्याची चिंता लागली, काय करायचं या गोष्टीबद्दल. आता विवाह झाला तर तिच्या हृदयात भीती निर्माण झाली, तिला चिंता लागली. भक्त बंद छेदना म्हणे राखो अनंता. भक्त बंद छेदना, भक्तांचं दुःख भक्तांचं बंधन, भक्त बंद छेदना, भक्तांची सगळी बंधनं दूर करणारा, दुःख दूर करणारा तूच आहेस परमेश्वरा श्रीकृष्णा, तू अनंत आहेस. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत नाही असा तूच आहेस माझा तारणहार, तूच आहेस माझा स्वामी प्रभू, तूच माझं दुःख दूर करू शकतोस. हे परमेश्वरा लवकर धाव आणि माझं रक्षण कर. आर्ता दानी देवा कृपा करा. आर्ता दानी म्हणजे आर्ततेनी, अतिशय आर्ततेनी, व्याकुळ होऊन देवा मी तुमची मन मी तुमची भक्ती करते, माझ्यावर कृपा करा, कृपा करा माझी, माझ्यावर कृपा करा. दीन उदाहरणा, मी दीन आहे, मी दुबळी आहे, मी आता कायच करू शकत नाही. भाऊ माझा ऐकत नाही, वडिलांचं काही चालत नाही, आईचं काही चालणार नाही, भावासमोर कुणाचं काही चालणार नाही, आता मी काय करू, मी दीन असहाय्य झालेले आहे. उधरणा, उधरणा म्हणजे माझा उद्धार करा. श्रीकृष्णा धावा, मला मदत करा, शिशुपालापासून मला वाचवा, माझा उद्धार करा. शिशुपाळ बंदिसाळ चुकवी दाखवी आपुले श्रीचरणा. शिशुपाळ बंदिसाळ, शिशुपालाच्या बंदिसाळ, बंदिसाळ म्हणजे बंदिशाळा, शिशुपालाच्या बंधनात मला राहायचं नाही, त्याच्या नाही, ते जाळं चुकू देत, शिशुपाल नको मला. दाखवी आपुले श्रीचरणा, तुम्ही परमेश्वरा अशी किमया करा, अशी जादू करा की तुमचे श्रीचरण, श्री म्हणजे परमेश्वर, ईश्वर, देवाचे चरण जिथं पडतात त्या ठिकाणची सगळी दुःख दूर होतात आणि सुखाची बरसात होते. तेव्हा तुम्ही तुमचे श्रीचरण मला दाखवा, तुमचे परम पवित्र चरण मला दाखवा. या मला या संकटातून सोडवण्यासाठी तुम्ही या. तुम्ही आलात भीमक राजाच्या दरबारी तर आपणच संकट सगळी दूर होतील. अशी आर्त विनवणी, धावा किंवा श्रीकृष्णाची भक्ती रुक्मिणी इथं करत आहे. हे या तीन धवळ्यातून दाखवलेलं आहे. या तिन्ही धवळ्यातून रुक्मिणीच्या मनाला बोच लागलेली आहे, तगमग लागलेली आहे. शिशुपालाशी लग्न होणार ऐकल्यावरती व्याकुळ झाली आणि मग ती कृष्णाचा धावा करू लागली. हे चित्र या धवळ्यातून आपल्याला दिसून येतं. महदंबेने 149 धवळी लिहिलेली आहेत, त्यातली फक्त आपल्याला 3 अभ्यासाला आहेत, ती मी तुम्हाला शिकवलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, यातून धवळे म्हणजे काय आपल्याला हे कळलं. श्री रुक्मिणीचा विवाह कोणाशी होणार होता, पण तिचं मन कोणावर होतं, ती कोणाची भक्ती करत होती, हे सगळं आपल्याला इथं समजतं. तर लग्नाच्या वेळी झालेली अवस्था, तगमग, व्याकुळता व्यक्त केलेली आहे महदंबेनी. मराठी साहित्यातली ती आद्य कवयित्री होती आणि धवळे हे मराठी साहित्यातलं पहिलं काव्य आहे. तर अशा या काव्याचा आपण आज इथं अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.